माझे नाव Tanvi Amol Dandekar, वर्ग दुसरी. मी साने गुरुजी विद्यालय या शाळेत शिकते. माझा प्रश्न आहे, सर तुम्ही म्हणता बिझनेस करायचा, पण मला IAS officer व्हायचे, तर मी काय करू?
बाळा, मी बिझनेसच कर कोणावर, मी जसं मी म्हणतो की मी काय कोणावर स्वप्न माझ्या पोरांवर लादणार नाही, तसं तुझ्यावर मी बाय, तू आता काय तुला IAS व्हायचंय तर तू बिझनेस कर असं काय स्वप्न लादायला जाणार नाही. माझं म्हणणं आहे IAS व्हायचंय, तुला खरंच वाटतंय की तेच तुझं करिअर आहे का तुला असं वाटतंय की नाही चार लोक झाले मग मी पण व्हायला पाहिजे? IAS व्हायचं असेल तयारी कर, एक किंवा दोन अटेम्प्ट नंतर तू IAS व्हावीस अशी, पहिल्याच अटेम्प्टला IAS व्हावीस अशी माझी इच्छा आहे. कुठल्याही कारणाने जमलं नाही तर हिंमत हरू नको, भरपूर करता येण्याजोग्या गोष्टी आहेत, पण अख्खं आयुष्य त्याच्या मागे घालवू नको. IAS व्हायची जी तयारी तुला करायची आहे, तो जो तुझा श्वास असेल, ते जर तुला आवडत असेल, तुला मनापासूनच असं वाटतं की तू एक अधिकारी म्हणून चांगलं काम करू शकतेस, तर तू नक्की तेच करायला पाहिजे. माझ्या बोलण्याचा असा कोणीही अर्थ काढू नका की मी सांगितलं बंद करा आणि व्यवसाय करा. मी असं सांगितलं की ते करायला सोपं आहे.